नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पहिल्या जी आरच्या माध्यमातून चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला. त्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केला आणि त्याच्या व्यतिरिक्त तिसऱ्या जी आरच्या माध्यमातून दोनशे वीस महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केलेला आहे. एकंदरीत संपूर्ण राज्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आलेला असून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून केंद्राकडे दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मदतीकरिता केंद्राकडे दोन हजार सहाशे कोटी रुपयांची मागणी केलेली आहे आणि ही मागणी दोन हजार सहाशे कोटींची आहे. याच्या व्यतिरिक्त राज्य सरकारच्या माध्यमातून तेवढेच म्हणजे दोन हजार सहाशे कोटी एकंदरीत पाच हजार दोनशे कोटी रुपये या भागातील शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळणार, कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मिळणार, हेक्टरी रुपये रक्कम किती मिळणार, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा अकोला आणि अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेला आहे आणि हा दुष्काळ अठ्ठेचाळीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर झाल्यामुळे अठ्ठेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही दुष्काळी मदत मिळणार आहे. यामध्ये दुसरा जिल्हा अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील एक्क्याण्णव महसूल मंडळामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि या एक्क्याण्णव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही अवका ही मदत मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त तिसरा जिल्हा अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर आहे. उस्मानाबाद म्हणजे धाराशिव धाराशिव जिल्ह्यातील तीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सात महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील दोन महसूल मंडळे, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळां मंडळांचा समावेश आहे. धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळे, नंदुरबार जिल्ह्यातील तेरा महसूल मंडळे, नांदेड जिल्ह्यातील एकवीस महसूल मंडळ, याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील अकरा महसूल मंडळांचा समावेश आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळे, याच्या व्यतिरिक्त परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस महसूल मंडळांचा समावेश आहे. पुणे जिल्ह्यातील चाळीस, याचबरोबर बीड जिल्ह्यातील चोपन्न, बुलढाणा जिल्ह्यातील एक्क्याऐंशी, याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील पिंपळगाव फक्त एकच महसूल मंडळ समा महसूल मंडळाचा समावेश करण्यात आलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अठरा, लातूर जिल्ह्यातील पंचेचाळीस, वर्धा जिल्ह्यातील तेवीस, याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस, सांगली जिल्ह्यातील छत्तीस, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील पासष्ट आणि सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस या याच्या व्यतिरिक्त शेवटचा जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. ही एक हजार एकवीस महसूल मंडळे राज्यातील या सत्तावीस जिल्ह्यातील जाहीर करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त हे दुसऱ्या जी आरच्या माध्यमातून एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त तिसऱ्या जी आरच्या माध्यमातून पुन्हा अंतिम आणेवारी बघता जिल्ह्यांची संपूर्ण जी काही अंतिम आणेवारी असते, अंतिम आणेवारी जर तुमच्या जिल्ह्याची पन्नास पैशापेक्षा जर कमी आली तर तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा कोरडा दुष्काळ जाहीर केला जाऊ शकतो. कारण की अंतिम आणेवारीवर संपूर्ण जे काही असतं ते डिपेंड असतं, कारण की महत्त्वाचा ट्रिगर अंतिम आणेवारी असतो आणि या अंतिम आणेवारीनुसार जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ किंवा कोरडा दुष्काळ जाहीर करण्यात येतो आणि त्यामुळे राज्यातील पहिल्या जी आरच्या माध्यमातून जवळपास एक हजार जवळपास चाळीस तालुके, चाळीस तालुक्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल मंडळे, त्याच्या व्यतिरिक्त दोनशे वीस महसूल मंडळे या सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांना किंवा तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही दुष्काळी मदत मिळणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राकडे दोन हजार सहाशे कोटी रुपयांचं जी काही आहे पैशाची मागणी केलेली आहे. हे दोन हजार सहाशे कोटी रुपये केंद्राचे आणि राज्य सरकारचे तेवढेच म्हणजे दोन हजार सहाशे केंद्राचे, याचबरोबर दोन हजार सहाशे कोटी राज्याचे असे मिळून पाच हजार दोनशे कोटी रुपयांचं पॅकेज राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून दुष्काळी दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मिळणार असल्याची सुद्धा माहिती सध्या समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे जे काही रक्कम आहे हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयापासून ते हेक्टरी जवळपास तेरा हजार सहाशे रुपयापासून हेक्टरी ही मदत मिळणार आहे. जवळपास ही मदत तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत असणार आहे. ज्या भागामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे किंवा दुष्काळ जाहीर केलेल्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्यांची, ज्या ज्या तालुक्याची, ज्या महसूल मंडळाची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे त्यासुद्धा महसूल मंडळां महसूल मंडळांचा समावेश या यादीमध्ये करण्यात येणार आहे. त्याही शेतकऱ्यांना ही दुष्काळी दुष्काळी मदत राज्य किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या दुप्पट राज्य सरकार हे मदत करत आहे असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास जे काही दुष्काळी भाग आहे, दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना एक मोठी मदत राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. आणि एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.